आज बनवूयात चमचमीत आणि झणझणीत अशी मिसळ. त्यासाठी इथं पाव किलो मटकी मी एका भांड्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. मटकीमध्ये थोडंसं हळद आणि मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि याला दहा ते पंधरा मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे. सोबत आता एका कढईमध्ये तेल ॲड करून घेतलेले आहे. तेलावरती मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले उभ्या आकारामध्ये, ते कांदे आता आपण या तेलावरती परतून घ्यायचे आहेत, छान ट्रान्सपरंट होईपर्यंत, तांबूस रंग येईपर्यंत. कांदे परतून झाल्यानंतर अगदी थोडेसे असे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. इथे मी सुक्या खोबऱ्याचे काप वापरलेले आहेत. म्हणजेच मी ज्या चमच्याने कांदा परतत आहे ते दोन चमचे एवढे काप होतील एवढे मी काप घेतलेले आहे. त्याचसोबत कांदा आता छान आपला परतून झालेला आहे, तो आता डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि खोबऱ्याचे जे काप आहेत ते याच कढईमध्ये आता तेल ॲड करून परतून घेणार आहे. सोबत मसाल्यामध्ये ॲड करण्यासाठी आले लसूण पेस्टसुद्धा आपण इथे यूज करायची आहे. म्हणजेच आलं आणि लसूण ही मसाल्यासोबत बारीक करून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. खोबरंसुद्धा छान तांबूस रंग येईपर्यंत आपण भाजून घेतलेले आहे. सोबतच लसणाच्या दहा बारा पाकळ्या, आलं या मसाल्यात मिक्स करून घेतलेले आहेत. वाटणासाठी कोथिंबीरसुद्धा ॲड करून घेतलेली आहे. मसाला छान आपला बारीक वाटून झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये मी तीन ते चार चमचे तेल ॲड करून घेणार आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त यूज करायचं आहे जर तुम्हाला मिसळवरती तर्री हवी असेल तर, म्हणजेच कट हवा असेल तर. आणि या तेलामध्ये आता एक चमचा मोहरी, काही कढीपत्त्याची पाने ॲड करून घेतलेली आहेत. मोहरी आणि कढीपत्ता छान तडतडल्यानंतर आपण चवीनुसार लाल तिखट ॲड करून घेणार आहे. इथे मी तीन चमचे लाल तिखट ॲड करून घेतलेले आहेत. लाल तिखट छान परतून झाल्यानंतर आपला जो वाटणाचा मसाला आहे तो आपण या मिश्रणात ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहतच असाल. अशा पद्धतीने मसाल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण तेलावरती परतून घेणार आहोत. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचसोबत या मिश्रणामध्ये दोन चमचे मिसळ मसाला रेडीमेड असा मी ॲड करून घेतलेला आहे. सोबतच एक चमचा गरम मसालासुद्धा इथे आपण ॲड करून घेणार आहोत. छान मिश्रण सर्व एकत्रित करून घेतलेले आहे आणि आता या मिश्रणामध्ये आपण जी शिजवलेली मटकी आहे ती आपण मटकी आता इथे ॲड करून घ्यायची आहे. त्याचसोबत थोडासा रस्सा हवा हवा आहे त्यास त्यामुळे आपण या मिश्रणामध्ये गरम पाण्याचा वापर करून ही रस्सा भाजी थोडीशी वाढवणार आहोत. म्हणजेच मिसळीचा रस्सा आपण वाढवायचा आहे. आणि अशा पद्धतीने याला पाच ते सात मिनिट गॅसच्या मीडियम फ्लॅ फ्लेमवरती हे सर्व मिश्रण आपण एकत्रित असं करून शिजवून घेणार आहोत. तुम्ही इथं पाहतच असाल, छान असं याला कट दिसू लागलेला आहे. चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन पाच ते सात मिनिटांनंतर छान आपली तर्रीवाली अशी मिसळ इथे तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि खायला तयार झालेली आहे ही मिसळ रेसिपी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.